चला, आपले कुरकुरे तयार झालेले आहे साबुदाणा आणि बटाट्याचे. मस्त वाळून घेतलेले उन्हामध्ये आणि खूप छान तयार झालेले बघा कुरकुरे. आता तळायला घ्यायचे आपल्याला. कढई ठेवलेली आहे मी गॅसवर आणि तेल पण तापलेले आपलं मस्त आणि कुरकुरे तळायला घेतलेले आता बघा. खूप छान झालेले आपले कुरकुरे बटाटा आणि साबुदाण्याचे. छान फुललेले बघा मस्त आणि कुरकुरीत झालेले एकदम. आता परत तळून घेते सगळे थोडीशी मी ताटामध्ये आणि मस्त खाण्यासाठी तयार आहे आपले कुरकुरे. एकदम कुरकुरीत झालेले बघा. चला, आज बनवते मी साबुदाणा आणि बटाट्याचे कुरकुरे. त्यासाठी मी एक किलो साबुदाणा भिजत टाकलेला आणि त्याच्यानंतर परत भिजून झाल्यानंतर मग गरम पाणी पण मी टाकलेलं त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे बघा हा तयार झालेला आपला साबुदाणा. आणि आपल्याला आता याच्या अर्ध माप आपल्याला पाणी ठेवायचं आहे गरम, कारण हा भिजलेला आहे भरपूर, कारण मी दोनदा भिजवलेला आहे तो साबुदाणा. आणि इकडे मी बटाटे शिजायला टाकलेले होते कुकरमध्ये, त्याचे सालं काढून घेते आणि ते किसून घ्यायचे आपल्याला बटाटे. खूप छान होतात कुरकुरे साबुदाणा आणि बटाट्याचे. आणि आता हे सालं सगळे काढून झालेले आपले बटाट्याचे. आता किसणी घेतलेली मी आणि बटाटा किसून घेते आता. सगळे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे. इकडे आपला गॅसवर कढईमध्ये साबुदाणा होतोय. पाणी टाकलं होतं मी गरम आणि नंतर आपण साबुदाणा टाकलेला आहे आणि तो मिक्स करायचा आहे आणि तो शिजू द्यायचा आहे आपल्याला.
आता इकडे आपला साबुदाणा बघा, मी पाणी टाकलेलं होतं अर्धं आणि साबुदाणा टाकलेला आहे त्याच्यात आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हलवत राहायचं आहे. ट्रान्सपरंट होऊस तर आपल्याला साबुदाणा शिजून घ्यायचा आहे आणि नंतर आपण बटाटे टाकणार आहे त्याच्यामध्ये. थोडी कढई कमी पडली मला, कारण साबुदाणा जास्त होता ना. हलवत राहायचे सारखं, खाली लागला नाही पाहिजे. याच्या अगोदर मी तांदळाचे केले होते कुरकुरे, आता साबुदाणा आणि बटाट्याचे. तुम्ही वर्षभर करून ठेवू शकता, लहान मुलांच्या डब्यासाठी आणि मोठ्यांना पण खाण्यासाठी खूप छान लागतात. आता मीठ टाकते चवीनुसार. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता थोडा ट्रान्सपरंट दिसतोय आपल्याला साबुदाणा. मग त्याच्यानंतर आपण बटाटे टाकणार त्याच्यामध्ये आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला परत. आणि परत चार पाच मिनटं आपल्याला ते बटाटे टाकल्यानंतर शिजू द्यायचे आपल्याला साबुदाणा आणि बटाटे. मस्त झालेला बघा साबुदाणा ट्रान्सपरंट. आता आता आपण त्याच्यामध्ये बटाटे टाकायचे आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला आणि पाच मिनटं चांगलं शिजू द्यायचं आहे परत. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला कुरकुरे तयार करायचे. आता परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, बटाटे आणि साबुदाणा.
सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाच मिनटानंतर मग आपण गॅस बंद करायचा. त्याच्यावर थोड्या वेळ आपण झाकून ठेवायचा आणि नंतर आपण गॅस बंद करू. हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे साबुदाणा आणि बटाटे शिजण्यासाठी. थोड्या वेळ छान वाफ येऊ द्यायची त्याला. आणि बघा आता मस्त झालेला आपला साबुदाणा आणि बटाटे. आता गार झाल्यानंतर आपल्याला पायपिंग बॅगमध्ये भरून कुरकुरे टाकायचे मस्त. प्लॅस्टिकची पिशवी पण चालेल आपल्याला, दुधाची पिशवी म्हणा दुसरी म्हणा, त्याच्यात पण भरला तर चालेल. थोडासा गार झाला का मग आपण प्लॅस्टिकच्या पिशवीत भरायचं आहे आणि कुरकुरे टाकायचे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि ही बघ मी पायपिंग बॅग घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकायचं आहे त्या साबुदाणा आणि बटाट्याचं. आणि वरून मी दोऱ्याच्या साहाय्याने बांधून घेतलं. रबर असलं तर रबराने बांधू शकतो आपण, पण रबर नसल्यामुळे मी दोऱ्यानेच बांधलं. आणि असे टाकायचे आपल्याला कुरकुरे. थोडेसे जाडसरच टाकायचे, वाळून झाल्यानंतर मग ते बारीक होतात. आणि छान वाळू द्यायचे दोन दिवस मस्त, आणि नंतर मग ते तळायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. असे आडवे पण टाकून घेतले मी. असे सगळे आपले कुरकुरे टाकून झालेले.